व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्वांना एक छोटीशी विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आर्यन त्याच्या बेडरूमच्या गॅलरीत बसून रमचे घोट रिचवत होता. सर्वेशचा ॲक्सिडेंट झाल्याने मनाविरुद्ध तो भारतात निघून आला. इथला बिझनेस सांभाळणं फार गरजेचं होतं. सर्वेशचा ॲक्सिडेंट कुणी घडवून आणला याचा अजून शोध लागला नव्हता. त्याच्या डोक्यातून विचार जात नव्हते. वैतागून त्याने जॉनीला कॉल केला. Johnny, Aryan here. Hotel Grand इनला रूम नंबर 235ला मी अर्ध्या तासात पोहोचतोय. आर्यन म्हणाला. नो प्रॉब्लेम सर. तुमचं काम झालं असेल. जॉनी म्हणाला. गुड. आर्यनने कॉल कट केला. त्याने आवरायला सुरुवात केली. यार किती उशीर झाला आज. दादा फक्त घरी आलेला नसू दे म्हणजे झालं. नाहीतर माझ्यामुळे सगळ्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील. तनू अस्वस्थ होत म्हणाली. तिने घरात पाऊल ठेवलं. घरात संपूर्ण शांतता होती. तनूची वहिनी माधवी, तिची आई, बाबा सगळे घाबरून उभे होते. आलात आपण? या या. माधवी, तुझ्या लाडक्या नणंदेची आरती करून तिला घरात घे. विनोद, तिचा दादा
ओरडत म्हणाला.
अहो तिची ट्रेन मिस झाली असेल. हो ना? वहिनी घाबरत म्हणाली. चूप, एकदम चूप माधवी. तुमच्या लाडक्या नणंदेला सांग म्हणावं, आत्ताच्या आत्ता बॅग भर आणि चालती हो घरातून. दादा ओरडत म्हणाला. दादा प्लीज ऐक ना. नवीन बॉस आलाय त्यामुळे. तनू बोलतच होती की दादा ओरडला. नवीन बॉससोबत गुलछडे उडवत होतीस तू? हेच संस्कार दिले आम्ही तुला? आई ओरडत म्हणाली. श्रीमती, अहो काय बोलताय तिला? गुणाची आहे माझी पोर. बाबा कातर आवाजात म्हणाले. बिचारे व्हीलचेअरवर असल्यामुळे त्यांचं यांच्यासमोर चालत नव्हतं. तुम्ही गप्प बसा. तुमच्या या माधवीने बिघडून ठेवलंय तिला. कधीपासून सांगतोय अविनाशशी लग्न कर, पण ऐकतेय का कार्टी? आई चिडत म्हणाली. अगं तो अविराज 12 वर्षांनी मोठा आहे हिच्यापेक्षा. एवढी वाईट आहे का माझी लेक, की कुणाच्याही गळ्यात माराल? बाबा. पैसा आहे ना त्याच्याकडे, तेवढं बस नाहीये का? आई म्हणाली. ती पण कमवते ना. बाबा म्हणाले. ओ पिताश्री, तुमची बकवास बंद करा. एकतर हिने त्या अविराजसोबत लग्न करायचं नाहीतर या घरातून चालतं व्हायचं. जाम झाली हिची खिचखिच. आता काय हिच्या पळून जाण्याची वाट पाहायची? विनोद चिडत म्हणाला. बाबा, सांगा ना यांना.
माधवी, पोरीला बॅग भरायला मदत कर. निघ बाळ इथून तुला तुझ्या बापाची शपथ आहे. तू गेली नाहीस तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन. बाबा रडत म्हणाले. अय म्हाताऱ्या, नाटकं बंद कर. ए जा, तिची बॅग भरायला मदत कर. जाऊ दे एकदाची कटकट. विनोद बडबडत म्हणाला नि आत निघून गेला. तनूची आई पण पाय आपटत आत गेली. ते दोघे गेले तसं तनू बाबांकडे आली. बाबा. तनू रडत यांच्याकडे पाहू लागली. पोरी निघ तू इथून. या नरकात राहण्यापेक्षा दुसरीकडे कुठेतरी राहा. जा बाळा जा. बाबा डोळे पुसत म्हणाले. तनूने रडत बॅग भरायला घेतली. एवढ्या रात्री ती कुणीकडे जाणार हा प्रश्न होता. तेवढ्यात तिला पूर्वाची आठवण आली. तिने पूर्वाकडे जायचा निर्णय घेतला. बॅग भरून बाबांच्या पाया पडून वहिनीला मिठी मारून तनू बाहेर पडली. तिने कॅब बुक केली नि पूर्वाकडे जायला निघाली. रात्र खूप झाली होती. एकटीने प्रवास करायला तिला भीती वाटत होती. कॅबवाला आरशातून तिच्याकडे वाईट नजरेने पाहत होता. ती स्वतःला सांभाळत कशीबशी बसून होती. आता तिला भीती वाटू लागली होती. शेवटी न राहवून तिने गाडी थांबवायला लावली. हे पैसे घ्या, मला इथेच उतरायचंय. ती गडबडीत कॅबमधून खाली उतरली नि जवळजवळ धावत जाऊ लागली. ड्रायव्हर तिच्या मागे मागे गाडी नेऊ लागला. ती हातातली बॅग सांभाळत धावत होती. मोबाईल कधीचा स्विच ऑफ झाला होता. त्या कॅब ड्रायव्हरने तिच्यासमोर कॅब आणून उभी केली तसं ती घाबरली. रस्त्याला रहदारी कमी होती. तनू घाबरून आजूबाजूला पाहू लागली. भीतीने तिच्या चेहऱ्यावर घाम जमा झाला होता. ती पळू लागली तसं ड्रायव्हरने तिचा हात धरला नि तिला खेचत गाडीकडे नेऊ लागला. सोडा सोडा मला, प्लीज मला सोडा, हेल्प हेल्प. तनू ओरडत म्हणाली. तिच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. ए जास्त आरडाओरडा केलास तर वाईट अवस्था करेल तुझी. तो ड्रायव्हर तिच्यावर ओरडत म्हणाला. इतक्यात त्याच्यासमोर एक अलिशान गाडी येऊन थांबली. गाडीतून एक यंग हँडसम मुलगा खाली उतरला. तनूने त्याच्याकडे पाहिलं तसं तिच्या जीवात जीव आला. ओ साहेब, बाजूला व्हा. ही माझी. सर प्लीज मला वाचवा. हा माणूस. तनू यात सोडून घ्यायचा प्रयत्न करत म्हणाली. त्याने डोळे बारीक करत तिच्याकडे पाहिलं. ओ साहेब, बाजूला व्हा, उगाच टाईमपास करू नका. ड्रायव्हर चिडत म्हणाला. तिचा हात सोड. तो शांतपणे म्हणाला. नाही सोडत. कोण आहेस तू तिचा बॉयफ्रेंड तर वाटत नाहीस. तो तिच्यावरून वाईट नजर फिरवत म्हणाला. तसं आर्यनचे डोके सटकले. त्याने ड्रायव्हरच्या हातून तिचा हात सोडवून घेतला नि तिला जवळ ओढलं.
ती त्याच्या छातीवर आदळली. त्याने पोलीस स्टेशनला कॉल केला. इन्स्पेक्टर आर्यन here. Taxi नं. 5522 चा ड्रायव्हर एका मुलीला किडनॅप करून नेत आहे. ॲड्रेस. आर्यन पुढे बोलणार इतक्यात ड्रायव्हर पळत कॅबकडे गेला. त्याने कॅब स्टार्ट केली आणि तो सुसाट निघून गेला. गाडीत बस. आर्यन म्हणाला. मी? तिने घाबरत विचारलं. इथे दुसरं कोणी दिसतंय का? चल पटकन गाडीत बस. आर्यन ओरडत म्हणाला. तसं ती पळत गाडीत बसली. आर्यन ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. त्याने गाडी स्टार्ट केली. ॲड्रेस कुठला? तू कुठे निघालीस? इडियट. तो चिडत म्हणाला. ते मी फ्रेंडकडे. असं म्हणत तिने ॲड्रेस सांगितला. त्याने गाडी स्टार्ट करत जीपीएस लावला. ती गाडीत शांत बसून होती. त्या टॅक्सी ड्रायव्हरने तिला खरंच नेलं असतं तर? या विचाराने तिच्या अंगावर काटा आला. डोळे भरून वाहिले. एवढ्या रात्री मूर्खपणा करत बाहेर फिरायला कुणी सांगितलं होतं तुला? अक्कल नाहीये का? अक्कल नाहीये का तुला युजलेस कुठली? स्वतःचं रक्षण स्वतः करता यायला नको का? दरवेळेस कसा तुम्हाला मसिहा लागतो गं? तो तिच्यावर ओरडत म्हणाला. त्याच्या ओरडण्याने ती अजून रडायला लागली होती. एकतर त्याच्यामुळे तिला घरी जायला लेट झाला म्हणून दादाने घराबाहेर काढलं. त्यात तो विचित्र टॅक्सीवाला आणि आता आर्यनचं ओरडणं. हैराण झालेली बिचारी ती काही बोलत नाही पाहून तो शांत झाला. थोड्यावेळात गाडी तिने सांगितलेल्या ॲड्रेसवर पोहोचली. आलं तुझं घर. तो तिच्यावर ओरडत म्हणाला. हां उतरते. ती थरथरत दरवाजा उघडू लागली. जरा शांत हो आणि घरच्यांना खाली न्यायला बोलव. मी माझ्या फ्रेंडकडे आले मग तिला खाली बोलव. ते मला माहीत नाही ती घरात आहे का? ती म्हणाली. अगं मग कॉल कर तिला. साधी अक्कल नाहीये का तुला? तो परत तिच्यावर ओरडला. माझा मोबाईल स्विच ऑफ आहे. ती रडत म्हणाली. ओ गॉड. काय करू मी या मुलीचं? तुला काहीच माहिती नसताना मूर्खासारखी बाहेर कशाला पडलीस? देव अक्कल वाटत होता तेव्हा काय चाळणी घेऊन उभी होतीस? इडियट कुठली. आर्यन तिच्यावर ओरडत म्हणाला. तो खाली उतरला. त्याने तिच्या साईडचा दरवाजा उघडून तिला बाहेर खेचलं. मला सांग आता यामधल्या कुठल्या विंगमध्ये तुझी मैत्रीण राहते? माहीत नाही. म्हणजे? माय गॉड. त्याने चिडून तिचे दंड पकडले नि तिला गाडीवर ढकललं. तुला खरंच अक्कल दिली नाहीये का देवाने? अगं मूर्ख मुली, तुला काही माहिती नसताना एवढ्या रात्री अपरात्री एकटी बाहेर पडलीसच का? तो तिच्याकडे एकटक पाहत म्हणाला.
तो तिच्या एकदम जवळ होता. ती मान खाली घालून उभी होती. मला घराबाहेर काढलं. माझी काहीही चूक नाही. प्लीज मला ओरडू नका. ती रडत रडत सांगू लागली. तिचं बोलणं ऐकून त्याने तिला सोडलं. घराबाहेर काढलं म्हणजे? तो, ते दादा मला उशीर. तिला धड बोलता येत नव्हतं. रडून रडून बेहाल झाली होती ती. तिची अवस्था पाहून तो शांत झाला. लिसन तनू, तुला तुझ्या फ्रेंडचा नंबर तरी माहिती आहे का? माझ्या मोबाईलवरून कॉल कर. नाही माहीत. ती डोळे पुसत म्हणाली. हद है यार. त्याने डोक्यावर हात मारला. चल बस गाडीत. हॉटेलवर जाऊ. तो म्हणाला. हां, हॉटेल? नको. ती घाबरत म्हणाली. ए हॅलो, मला तुझ्यासोबत असं तसं करण्याचा बिलकुल शौक नाही. अशा डाऊन मार्केट मुलीसोबत रात्र काढण्याइतकी वेळ माझ्यावर अजून तरी आलेली नाही. समजलं? तुला एकटीला सोडायचं नाही म्हणून म्हणतोय. कमॉन, आता बस. त्याने गाडीचा दरवाजा उघडून तिला आत बसवलं. आत बसवलं नि गाडी ग्रँडिनकडे घेतली. तर कसा वाटला या नवीन कथेचा भाग? आवडला असेल तर कथेला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कशी वाटली तुम्हाला ही कथा कमेंट करून नक्की सांगा. या कथेचा पुढचा भाग आपण लवकरच पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.